नमस्कार, ए पी बी लाईव्ह सांगोलामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, या दिनानिमित्त सांगोला तहसील कार्यालयाच्या समोर आपले बामणी गावचे प्रभाकर बिचुकले उपोषणाला बसले आहेत. तर कोणत्या त्यांच्या अडचणीमुळे ते इथे बसले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार बिचुकले साहेब, का तुम्ही इथं आज एवढ्या एक आपण प्रजासत्ताक दिन सण म्हणून सर्व देश साजरा करत असतो, पण अशा या दिवशी तुम्हाला हे उपोषण करण्यासाठी तुम्हाला कुणी प्रवृत्त केलं, कुणी भाग पाडलं आणि काय कारण आहे आम्हाला जरा सांगा.
मौजे बामणी ग्रामपंचायत येथील मालमत्ता क्रमांक अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस चे क्षेत्रफळ आहे पंधराशे चौरस फूट आणि खरेदी खत झालेलं आहे पंधराशे चौरस फुटाचं. त्या खरेदी खताचा आधार घेऊन ग्रामसेवक यांनी पंधराशे चौरस फुटच दप्तरी लावायला पाहिजे होतं, परंतु उपसरपंच पदावर असणाऱ्या व्यक्तीनं आणि ग्रामसेवक यांनी संगमत करून चार हजार तीनशे छप्पन स्क्वेअर फूट त्याच्या गरजागेच्या उतार्याला नोंद केली आहे आणि ती नोंद चुकीची आहे.
बर बर
चार हजार तीनशे छप्पन नको आहे, जेवढे खरेदी झाले तेवढ्याची नोंद व्हायला आमची काय अडचण नाही. त्याच्या अतिरिक्त लिहिण्यामुळं त्यांना अतिक्रमण केलंय आणि आम्हाला त्रास देतोय तो बिनकामाचा.
म्हणजे खरेदी पंधराशे चौरस फुटाची असताना ग्रामपंचायतला नोंद चार हजार किती चार हजार तीनशे छप्पन स्क्वेअर मीटरची स्क्वेअर फुटाची नोंद झालेली आहे.
चौरस फुटाची तीनशे छप्पन स्क्वेअर नोंद करून घेतली, हा फुटाची नोंद लावून घेतली
म्हणजे जवळजवळ अडीच हजाराच्या जवळजवळ म्हणजे दीड हजाराची खरेदी आणि अडीच चार हजार लावली म्हणजे अडीच हजार एक्स्ट्राची नोंद ग्रामपंचायतमध्ये लावलेली आहे.
चार हजार चार गुंठेची हा हा बोगस लावली आहे बेकायदेशीर.
कुठल्या अधिकारावर किंवा कुठल्या तत्वावर लावली त्यांनी?
हा काय त्यांच्याकडे कुठलाही काय पुरावा नाही, केव्हा दाख दाव्यात आलेली नाही.
आणि ती जी अडीच हजाराचं जे क्षेत्र त्यांनी अक्वायर केलेलं आहे ते तुमच्या जागेमध्ये ते आता सध्या आलेलं आहे आणि तुम्हाला त्याचा त्रास होतो, हे तुमचं मेन या ठिकाणी म्हणणं आहे.
हा हा त्रास होतोय. हा
बरं, यामध्ये कोणी कोणी इन्व्हॉल्व होते तुम्हाला असं वाटतं की कोणाच्या संगनमताने हे सर्व झालं?
ग्रामसेवकनच केले ते, ग्रामसेवकनं लावल्यामुळं शहाजी इंगोले म्हणून आहेत, इंगोले
तत्कालीन ग्रामसेवकाचं नाव काय? शहाजी इंगोले. ग्रामसेवक शहाजी इंगोले बामणीमध्ये कोणत्या वर्षी हे झालेलं आहे सर्व?
दोन हजार दोन
दोन हजार दोनला हे सर्व घडलेलं आहे. सध्या शहाजी इंगोले हे ग्रामसेवक कार्यरत आहेत का?
कार्यरत आहेत आता तिकडं कुठं वाकी शोन्याला
म्हणजे सध्या सेवेमध्ये आहेत आणि आपल्याच तालुक्यात आहेत.
आहेत. हा हा
बर, तर दोन हजार दोन म्हणजे जवळजवळ वीस
हम्म एकवीस वर्ष झाले.
वीस एकवीस वर्षापूर्वी हे सर्व संगनमताने ग्रामसेवक आणि त्या का तत्कालीन उपसरपंच जे कोणी होते दिगंबर दिगंबर सोपान इंगोले या दोघांच्या संगनमताने यांच्यावर अन्याय झाला असं प्रभाकर बिचुकले यांचं म्हणणं आहे.
उपसरपंच दिगंबर सोपान दिगंबर सोपान इंगोले.
तर आज तुम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
नाही द्यायचं अजून यायचे.
बर, आलेले आहेत साहेब इथं.
तर आज साहेबांना तुम्ही निवेदन द्याल, त्यानंतर तुमचं निवेदनाचं काय ते ॲक्शन घेतात आपण पुढे बघू आणि तुमची काय ॲक्शन झाले ते आम्हाला नंतर चॅनलला सांगा. म्हणजे प्रशासन किती तत्परतेने कार्य करतं हे आमच्या चॅनलच्या आणि चॅनलच्या माध्यमातून आमचे जे व्ह्युअर्स आहेत, आमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनाही कळेल की प्रशासन किती ताकदीनं काम करतंय, किती गोरगरीब जनतेचा प्रश्न या ठिकाणी मनावर घेऊन करताय आणि तुम्हाला कसं प्रशासन न्याय देतंय हे आपण नंतर पाहू. तुम्ही ए पी लाईव्हशी बोलला, तुमचं म्हणणं त्या मांडलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.